नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. अखेर ॲडव्होकेट प्रशांत भानुदास चंदनशिव यांच्या कामाला यश. उल्हासनगर 4 पूर्व सुभाष टेकडी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा उभारण्यात आला असून पुतळ्याचा रंग निघू लागला होता. समाजसेवक अभिजीत चंदनशिव शेखर दळवी यांनी दिनांक 4/11/2025 रोजी या बाबतीत ॲडव्होकेट प्रशांत भानुदास चंदनशिव यांच्यासोबत चर्चा केली होती.
सदर बाब ही उल्हासनगर महापालिका अतिरिक्त आयुक्त डॉक्टर धीरज चव्हाण यांना लेखी तक्रारद्वारे पाठवली असून त्या पत्राची तातडीने दखल घेऊन दिनांक 15/11/2025 रोजीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला नव्याने परत रंग लावण्यात येत असून या रंगांचे ३ प्रकारचे शेड दिसून येतील. तसेच पुतळ्याला रंग करून पूर्णाकृती पुतळ्याच्या खालच्या बाजूला रेलिंग लावण्यात येणार असून अजूनही उर्वरित कामे करून घेण्यात येणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.